पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की दामिनीला हॉस्पिटलच्या बिलिंगवरती पारूचं नाव पार्वती आदित्य किर्लोस्कर आहे हे समजल्यानंतर तिला खूपच आनंद झालेला असतो आणि ती त्यानंतर श्रीकांतकडे गेलेली असते आणि त्यांना म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे का, पारू ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती ना त्या हॉस्पिटलमध्ये आदित्यने पारूचं नाव पार्वती आदित्य किर्लोस्कर असं दिले. आणि हे ऐकल्यानंतर त्यांनाही जरा धक्काच बसतो. ते म्हणतात की काय खरं सांगतेस ना तू? त्यावेळेस दामिनी म्हणते की हो, अहो आदित्यने पारूला बायकोचा दर्जा दिलाय असं ती म्हणत असते आणि त्यांना सांगितलेलं असतं. तर इकडे गणी आदित्यकडे आलेला असतो आणि म्हणत असतो की आदित्य सर, बाने तुमची नोकरी सोडली आहे आणि आत्ता आम्ही तिकडे निघालो आहे तर तिकडे तायडीला आमच्यासोबत न्यायला ती तयार पण होई नाही. हे ऐकून आदित्य म्हणतो की काय? आणि आदित्यला हे खरंच वाटत नाही. तर एकीकडे आदित्यचं पारूच्या नावासमोर लागलेलं नाव आणि मारुतीने सोडलेली नोकरी या दोन मोठ्या अडचणी त्यांच्या पुढे येऊन टेकलेल्या आहेत असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.